शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. त्याचबरोबर कालच्या व्हिडिओमध्ये बरेच शेतकरी बंधूंनी कमिटमेंट केलेले आहेत की सर, आपल्याला 3 वर्षाचा 40 किलोच्या बॅगमधील आंब्याचा व्हिडिओ पाहायचा आहे. कारण बऱ्याच लोकांचे ज्या व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रतिक्रिया येतात, त्यानुसार ह्या आपल्याला यूट्यूब चॅनलवरती त्याचप्रकारे व्हिडिओ बनवले जातात. आज जे आपण माहिती घेणार आहे प्युअर केशर आंबा कोकणातील, कारण नर्सरीच आपली पश्चिम महाराष्ट्रातील मलकापूर येथील नर्सरी जी 35 एकरात नर्सरी आहे, तर आपली कोकणात नर्सरी असल्यामुळे आता हा जो केशर आंबा आहे जो आपण 40 किलोच्या बॅगला 3 वर्षाचं रोप जे आहे बघू शकतो. टोटल हा जो प्लॉट आहे हा 1 नंबरचा प्लॉट आहे. इथं आंब्याची जी क्वांटिटी बसवलेली आहे आपण ही 35,000 केशर आंबा बसवलेला आहे. तो पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मित्रमंडळींना ही यूट्यूब लिंक चॅनलची पाठवायची आहे, जेणेकरून सर्व शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपाबद्दल माहिती, त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन आणि महत्त्वाचं म्हणजे ही नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला ज्या शासकीय योजना असतील त्यामध्ये शेतकरी बंधूंना अनुदान घेता येतं आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं आपल्याला घरपोच मिळाली जातात. आता शेतकरी बंधू, जे आपण 3 वर्षाचा केशर आंबा जो आहे 40 किलोच्या बॅगमध्ये, आता अशा प्रकारे आपण शेंडा कट करून याला ब्रँचेस जे आपण तयार केलेले आहेत ते बघू शकतो. आणि ह्या ब्रँचेसपासून जी खोडाला ताकद लागणार आहे आणि खोड मोठं होणार आहे. साधारण आता हे रिबॅगिंग आपण दसऱ्यामध्ये केलेलं आहे. तर आता हे जो आंबा आहे हा चांगला सेट झाल्यानंतर त्याचं खोड पण चांगलं डेव्हलप झाल्यानंतर हा आंबा विक्रीसाठी आपण काढत असतो. सरासरी ह्या रोपाची किंमत आपल्याला 40 किलोच्या बॅगमधील 750 रुपये किंमत राहते. आता जो आंबा डेव्हलप केल्यानंतर जिची ग्रोथ, त्याचबरोबर आता ह्या झाडांना ह्या वर्षी पण मोहर आलेला होता, तर आपण तो मोहर काढलेला आहे. आता ही जी रोपं लागवड करताना आपलं अंतर जे असणार आहे ते 12 बाय 12 किंवा 15 बाय 15, म्हणजे एकरामध्ये जास्तीत जास्त 300 रोपं आणि कमीत कमी 200 रोपं लावू शकतो. तर आपण हा आंबा लावल्यापासून येणाऱ्या पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन चालू होतं. त्याचबरोबर हा आंबा लावण्याचं जे आपण जेवढं रोप जाणतं लावतो आहे ह्याचं जर कारण बघितलं तर ही रोपं 100% जगतात. त्याचबरोबर ह्या रोपावरती जो शेतकरी बंधूंचा खर्च होतो आहे तो खर्च वाचला जातो.
आता <clears throat> ह्या झाडांना जे आपण पूर्णपणे रिबॅगिंग केल्यानंतर खत हे सर्व जे नियोजन केलं जातं, त्यामुळे आपल्याला जी रोपं मिळतात ती निरोगी रोपं राहतात. त्याचबरोबर रोपांची जी वाढ असते ती वाढ चांगल्या प्रकारे डेव्हलप झाल्यामुळे बघू शकतो. आता ह्या रोपाची उंची जी असते ती 6 फूट असते 40 किलोच्या बॅगमधील. आणि ही रोपं चांगली सेट झाल्यानंतर म्हणजे त्याचं खोड आणि हे सर्व आता प्रत्येक झाडाचा आपण शेंडा कट केलेला आहे, बघू शकतो. असं शेंडा कट करण्याचं कारण की झाडाला फुटवा चांगला यावा आणि त्या फुटव्यामुळे त्याचं खोड मोठं होतं. तर अशा प्रकारे आता हा चुकून आमच्या कामगाराकडून मोहर राहिलेला आहे, बघू शकतो. तर हा मोहर असा काढला जातो, कारण मोहर जर म्हटलं मोहर वाढवला तर आपण ह्याची ताकद पूर्णपणे आंब्याला जाते आणि झाड लहान राहतं. तर आपली ही जी नर्सरी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, जिथं आपल्याकडे आंबे राहिल्यानंतर विक्री करून शिल्लक राहतात, त्याचं आपण रिबॅगिंग करत असतो. प्रत्येक स्टेजला आपल्याला ही रोपं मिळत असतात. आता हा केशर म्हटलं तर प्युअर केशर आंबा पूर्णपणे अशा प्रकारचा प्लॉट असतो. तर ही रोपं आपल्याला दिल्यानंतर ह्याचं लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता हे 40 किलोच्या बॅगमधील जो आंबा आहे, हा आंबा म्हटलं तर वाढ झपाट्यानं होते. आता आपल्याकडे जे 40 किलो, 60 किलो, त्याचबरोबर 5 किलोपासून म्हणजे सुरुवात असते 1.5 वर्षाचं जे रोप आहे ते 1.5 किलोची सरासरी बॅग असते. त्यानंतर 2.5 वर्षाचं रोप घेतलं तर 5 किलोची बॅग असते. 3 वर्षाचं रोप घेतलं तर 40 किलोची बॅग येते आणि 60 किलोची बॅग घेतली तर 4 वर्षाचं रोप येतं. 5 वर्षामध्ये 100 किलोच्या बॅगमधील आणि 5.5 ते 6 वर्षाच्या रेंजमध्ये जे रोप येणार ते रोप 150 किलोच्या बॅगला येणार. असं सर्व प्रत्येक स्टेजमध्ये आंबा असेल, नारळ असेल किंवा सर्व इतर फळझाडे असतील ती आपल्याला प्रत्येक वयानुसार मिळत असते. जेवढी आपण रोपं जाणती मोठी लावल तेवढी रोपं वाढत असतात आणि उत्पादन आपल्याला लगेच मिळतं. 100% झाडाची वाढ होते, त्याचबरोबर उत्पादन आपल्याला लवकर मिळतं. ह्या झाडामध्ये मॉर्टॅलिटी होत नाही, कारण रोप जाणतं असल्यामुळे आपल्याला बघू शकतो आता ह्या रोपामध्ये स्पर्धा तयार झालेली आहे. आम्ही जे तुम्हाला शेतकरी बंधूंना लहान रोप लावायला होतो त्यामध्ये स्पर्धा तयार होते. याचा अर्थ असा की हे रोपं लावल्यापासून जवळ असल्यामुळे जसं आपण 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 जर लागवड केली तर ही रोपं झपाट्याने का वाढतात, तर ह्याचं एक उदाहरण म्हटलं तर इथं आपल्याला बघता येतं, ही रोपं ज्यावेळी आपण जवळ लावतो त्यावेळी स्पर्धा तयार होते. तसं शेतामध्ये लावल्यानंतर तिची वाढ झपाट्यानं होते. जो आपण आंबा 30 बाय 30वरती लावतो तो आंबा डेव्हलप व्हायला 3 वर्षे जातात. तर आपण कमी अंतरावरती आंबा लावला तर एक वर्षामध्ये 3 वर्षासारखं झाड वाढत असतं. त्यामुळे आपल्याला वाढ चांगली झाल्यामुळे उत्पादन चांगलं मिळतं. तर जो केशर आंबा जो असतो तो अशा प्रकारचा, आता याचं फ्रूट ब्रँचिंग जे बघतो आपण अशा प्रकारे ग्रोथ. तर ही रोपं जी आहेत ही 12 बाय 12, 15 बाय 15वरती लावू शकतो आपण. आणि त्यानंतर आता हे रोप जे लावायचं म्हटलं त्याला खड्डा 2 बाय 2चा लागतो. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड 12-61ची आळवणी, 1 महिन्यानंतर शेंडा कटिंग. आता ही जी रोपं लावतो आपण ही पण जमिनीत लागल्यानंतर ह्याचा शेंडा आपण कट केला की फुटवा चांगला होतो आणि झाड डेरदार होतं. तर ही जी आपण 40 किलोच्या बॅगमधली रोपं आहेत, शेतकरी बंधूंनी जर अंतर 15 बाय 15 ठेवलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला उत्पादन लवकर आणि झाडाची वाढ फास्ट होते. जेवढी झाडं आपण चांगली जाणती घेतो आहे तेवढी वाढ झपाट्यानं होत असते. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मित्रमंडळींना या चॅनलचे लिंक जर पाठवले तर आपल्याला घर बसल्या असे व्हिडिओ पाहता येतील आणि त्याचबरोबर लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. हा प्युअर केशर आंबा आहे. पुढील व्हिडिओमध्ये शेतकरी बंधूंना हापूस आंब्याबद्दल 40 किलोच्या बॅगमधील माहिती मिळेल. आता ज्यावेळी हा आंबा आपण शेतामध्ये लावत असतो 12 बाय 12, 15 बाय 15 या अंतराने, तर आपल्याला ही रोपं पुढील वर्षामध्ये चांगलं उत्पादन, सरासरी आता उत्पादन किती मिळणार, तर प्रत्येक झाडाला आपण ज्या फांद्या डेव्हलप झालेल्या असतात त्या प्रत्येक फांदीला 2 आंबा जरी पकडला तरी आपल्याला कमीत कमी ह्या झाडाला 22 ते 25 फांदी डेव्हलप होते एक वर्षामध्ये जमिनीत लागल्यानंतर. त्यानंतर प्रत्येक फांदीला 2 आंबा जर धरला आपण तर कमीत कमी आपण 2.5 ते 3 डझन, 4 डझनापर्यंत ह्या झाडाला आंबा पेलू शकतो, वजनाला तेवढा आंबा धरू शकतो आपण. त्यामुळे आपल्याला जे रोपाचा खर्च आहे, जे आपण रोप घेतलेलं आहे विकत, लागवडीपासून सर्व जे नियोजन केलेलं आहे तो खर्च रक्कम ही सगळी रोपाची प्लस आपण फायद्यामध्ये पण राहत असतो. कारण ही रोपं जी जमिनीत लागल्यानंतर त्याला चारी बाजूला मुळांची वाढ होत असते. आता पिशवी जर म्हटलं तर ही मर्यादा आली कुठल्याही रोपाला. थोडक्यात हे जे जगण्याचं माध्यम आहे ही फक्त पिशवी राहते. पिशवीतनं तुम्ही ज्यावेळी रोप बाहेर काढता, जमिनीत लावलं जातं, त्यावेळी त्या रोपाची ग्रोथ ही फास्ट होत असते. अगदी 6 महिन्यामध्ये ही जी वाढ इतकी झपाट्यानं होत असते.
त्यामुळे आपल्याला आणि केशर आंबा का लागवड करायची आपण, तर याला प्रत्येक वर्षी उत्पादन येतं. बऱ्याच शेतकरी बंधूंना केशर आंबा म्हणजे त्यामध्ये केसर आहेत असं हे होतं, तर त्यांना सांगू इच्छितो आंब्यामध्ये केसरी कलर येतो वरती, म्हणून त्याला केशर आंबा म्हणतात. आणि आतील गर हा भगवी येतो. कोकणातील केशर आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे जो गर असतो तो भगवी असतो आणि वरती कलर येतो तो केसरी कलर असतो. त्यामुळे आपल्याला केशर आंबा हा जर म्हटलं तर चवीला गोड येतो आणि उत्पादन प्रत्येक वर्षी येतं. त्यासाठी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी केशर आंब्याची लागवड ही जास्त होते. याचं प्रामुख्याचं साधन म्हटलं तर आपल्याला केशर आंबा लावला तर प्रत्येक वर्षी ही फळधारणा वाढत जाते. त्याचबरोबर ही रोपं लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. त्यामुळे महाराष्ट्रात आपल्या बऱ्याच बागा डेव्हलप झालेल्या आहेत आणि शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतील. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येईल. याच व्हिडिओमध्ये आपण 3 वर्षाचा जो आंबा बघत आहोत, आता याच प्लॉटच्या बाजूला आपला 4 वर्षाचा केशर आंबा आहे, तिची पण आपण माहिती घेणार आहे, जो 850 रुपयाला विकला जातो. जिथं बॅग आहे 60 किलोची, तर त्या पण आंब्याची आपण माहिती घेणार आहोत. आता अजूनपर्यंत आपण जे अशा प्रकारे झाडाची जी वाढ होत असते ही सर्व 40 किलोच्या बॅगमधील आणि आपल्या नर्सरीमध्ये सर्व ठिकाणी ड्रीप इरिगेशन आहे. त्यामुळे पाणी जर म्हटलं तर सगळं ड्रीप इरिगेशन वाटे दिलं जातं. हे व्हिडिओमध्ये पण आपण बघू शकतो. जवळजवळ या चॅनलवरती आपले 6000 व्हिडिओ आहेत. शेतकरी बंधूंना एकदा सबस्क्राईब केल्यानंतर सर्व व्हिडिओ पाहता येतील. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. त्याचबरोबर आता आपण जे 60 किलोच्या बॅगमधील आंबा बघतोय, तिची ग्रोथ बघतोय, खोड पण मोठं होणार, उंची पण वाढणार. साधारण रोपाची उंची 7 ते 8 फूट आहे आणि झाड बुशी राहतं, म्हणजे झाडाची जी फुटव्याची संख्या आहे ती जास्त आहे. आता हा जो आंबा आहे 60 किलोच्या बॅगला 850 रुपये किंमत असते. झाडाच्या फुटव्याची संख्या बघू शकतो आपण. 850 रुपयाला जे रोप, आता ह्या झाडाला आपण मोहर धरतोय, आंबा धरतोय याला, कारण ह्या झाडाची वाढ चांगली झालेली आहे, फुटव्याची संख्या चांगली आहे. आणि या झाडांना जो आपण खर्च करत असतो, औषध फवारणी हे सगळं, तो त्या उत्पादनातून निघत असतो. आता जसं मी तुम्हाला बोललो की आपण 4 वर्षाच्या झाडामध्ये ब्रँचेस चांगल्या डेव्हलप झालेले असतात, कारण पिशवीतलं जरी झाड असलं तरी 60 किलो माती वाढली म्हणजे 20 किलो माती वाढल्यानंतर झाडाचं जे ग्रोथ होत असते हे आपल्याला बघता येतं. आता हे पूर्णपणे ह्या झाडांना जो मोहर आहे हा सर्व मोहर धरला जातो.
बघू शकतो आपण सर्व झाडांना फवारणी हे सर्व राहतं. अशा प्रकारचे 4 वर्षाची जी रोपं आहेत आपली 850 रुपयाची किंमत असते. तर हा प्युअर केशर आंबा आहे आणि हाच आंबा आपल्या इथं शेतकरी बंधूंना सरासरी 500 रुपये डझनानं सीझनमध्ये आपल्याकडे आंबा हा विकला जातो. जे आपल्याकडे शेतकरी बंधू येतात नर्सरीवरती रोपे घेण्यासाठी व्हिजिटला, त्यांना हा आंबा आपल्याला इथं पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये असल्यामुळे, कारण आपण याला गोकृपा अमृतची जी फवारणी असते, त्यानंतर गोमूत्र जी फवारणी असते, ह्याच्यावरती ह्या झाडांना आपण पूर्ण रोग कीड कंट्रोल करत असतो. त्याचबरोबर खते जी असतात ऑर्गॅनिक खतावरती आपण जास्त भर दिल्यामुळे रोपं एकदम फ्रेशपणे आणि निरोगी राहतात. बघू शकतो आपण हा 4 वर्षाचा आंबा जो आहे केशर आंबा, आता हा प्लॉट आपला विक्री होऊन ही शिल्लक राहिलेली रोपं आहेत. आपण ज्यावेळी सिलेक्टेड रोपं देतो, खराब रोप जे राहतं तेच आता आपल्याकडे मोठ्या बॅगला रिबॅगिंग होत असतं. आणि ही रोपं जी आहेत ही रोपं आता जवळ असल्यामुळे याला जे पॉलिनेशन झाल्यामुळे जे मोहर येण्याचं प्रमाण आहे हे चांगलं आहे. जे आपल्याला रोप कमकुवत वाटतं त्या रोपाचा मोहर आपण काढून टाकत असतो. अशा प्रकारे याच व्हिडिओमध्ये आपण जे 4 वर्षाची रोपं पाहतोय ही रोपं जर म्हणलं आता आपल्याला बराच गॅप दिसतोय, तर गॅप दिसण्याचं कारण की हा पट्टा आता आपण मीच विकलेला आहे. एक ड्रीप इरिगेशनवरतीच दिसतो, ड्रीप गुंडवून ठेवली जाते. आता आपल्याकडे जे 5 वर्षाचा केशर आंबा असतो त्याचं खोड मोठं आणि 100 किलोची बॅग असते, 1500 रुपये किंमत आहे. म्हणजे प्रत्येक वयानुसार रोपाच्या ह्या किमती राहतात. आता जी झाडं आपण अशी डेव्हलप केलेली आहेत बघू शकतो मोहर. तर चॅनलला आपण सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला असे सर्व व्हिडिओ पाहता येतील. हा आपला 4 वर्षाचा छोटा प्लॉट इथं शिल्लक राहिलेला आहे विक्री होऊन. आता जो आपण व्हिडिओ 3 आणि 4 वर्षाचा पाहतोय, कारण बऱ्याच शेतकरी बंधूंना या लाईव्हद्वारेच आपल्याला हे व्हिडिओमध्ये जी झाडं दिसतात अशी झाडं येतात. कारण बरेच शेतकरी ज्यावेळी बुकिंग करत असतात त्यावेळी त्यांना हा व्हिडिओ पाहून रोपांची चॉईस करता येते, पसंती करता येते. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. आता जो लाईव्हमध्ये व्हिडिओ पाहतोय आपण, हा व्हिडिओ 3 वर्षाचा आंब्याचा आहे आणि जी 35,000 रोपं बोललो आहे आपण, हा अशा प्रकारचा एक प्लॉट आहे. असाच प्लॉट आंब्याचा वरच्या प्लॉटला आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आणि रोपं दिल्यानंतर आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता जे आपण चालत आहोत ही झाडं जी आहेत ती पूर्णपणे आपली 3 वर्षाची 40 किलोच्या बॅगमधील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.